Pune पोर्शे अपघात प्रकरण, रक्त चाचणीत फेरफार, आणखी दोघांना अटक. नाट्यपूर्ण घडामोडीत वायकर जिंकले, शिवबाटाचे अमोल कीर्तीकर पराभूत. सुजय विखेंच्या अनेक समर्थकांनी मला मदत केली, निलेश लंकेंचा गौप्यस्फोट. महाराष्ट्रात आश्चर्यकारक निकाल, बीड इथून पंकजा मुंडे पराभूत. बीडच्या निकालाचा अर्थ काय? सत्ता स्थापनेचा दावा केलाच पाहिजे निवडणूक निकालानंतर, उद्धव यांचं वक्तव्य. देशाने मोदींना नाकारलं, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं वक्तव्य.